नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. तिरुपती बालाजी देवस्थानच्या मुख्य गाभाऱ्यातील श्री तिरुपती बालाजी, पद्मावती देवी आणि महालक्ष्मी देवीच्या मुख्य उत्सव मूर्त्यांचं आगमन नगरमध्ये सत्तावीस फेब्रुवारी रोजी होणार आहे. शिल्पा गार्डन येथे श्री बालाजींच्या श्रीनिवास कल्याणोत्सव म्हणजेच विवाह सोहळ्याचं आयोजन संध्याकाळी करण्यात आलंय. तिरुमला तिरुपती देवस्थानच्या वतीनं जसा नित्य श्री बालाजींच्या श्रीनिवास कल्याणोत्सव होतो तसाच सोहळा इथे होणार आहे. नगरच्या भाविकांना प्रथमच विवाह सोहळ्याची अतिदुर्लभ पर्वणी यानिमित्त मिळणार आहे. या विवाह सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे, तर हजारो भाविकांची दर्शनास गर्दी होणार असून दर्शनाची सोय करण्यात आली आहे, अशी माहिती कार्यक्रमाचे आयोजक आणि तिरुमला तिरुपती देवस्थानचे विश्वस्त सौरभ बोरा यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे पत्रकारांशी बोलताना दिली आहे. यावेळी नियोजन समितीचे संजय थातेड, अनिल लुंकड, किरण राका, अजित बोथरा, अमित मुथ्था, आशिष खंडेलवाल, पियुष मुथ्था, सुधीर मुनोत, अभिजित कोठारी, सीए रवींद्र कटारिया, महेश गुगळे आणि धनेश कोठारी आदी उपस्थित होते. हा सोहळा सर्वांना व्यवस्थित बघता यावा यासाठी मोठ्या एलईडी स्क्रीनची व्यवस्था करण्यात आली आहे. ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग नागरिकांसाठी स्वतंत्र दर्शन व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच गाड्यांच्या पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. भाविकांना तिरुपती देवस्थानचा लाडू प्रसाद आणि विवाह सोहळ्यानंतर पोंगल प्रसाद मिळणार आहे. हा सोहळा यशस्वी होण्यासाठी स्वयंसेवक कार्यकर्ते प्रयत्नशील आहेत आणि जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, पोलीस अधीक्षक राकेश ओला, मनपा आयुक्त पंकज जावळे यांचं सहकार्य मिळत आहे.
संपूर्ण अहमदनगर शहर व नगरला लागून असलेल्या तालुक्यातील सर्व जनतेला विनम्र आवाहन करतो की सत्तावीस फेब्रुवारी मंगळवार रोजी बालाजी कल्याण उत्सव नगरमध्ये साजरा होत आहे. हा अभूतपूर्व योग आहे. बालाजीच्या दर्शनाने अनेक लोकांच्या चिंता पीडा दूर होतात. अतिशय नावाजलेलं हे देवस्थान आहे आणि ते दूर तिरुपती बालाजी स्वतः आपल्याला दर्शन देण्यासाठी नगरमध्ये येत आहेत, तर या संधीचा फायदा घ्यावा आणि आपण सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा. तिरुपती बालाजीचा प्रसाद आपल्याला तिरुपतीवरून येणार आहे आणि त्याचा प्रसाद जरूर ग्रहण करावा आणि आपण सर्वांनी येऊन ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवून सहकार्य करावे ही नम्र विनंती सौरभ बोरा परिवार आणि त्यांच्या मित्र परिवारातर्फे मी तुम्हास करत आहे. मी रवींद्र कटारिया, चार्टर्ड अकाउंटंट.
नमस्कार, मी सर्व सौरभ बोरा परिवार हा जो पाचशे सातशे लोकांचा इथे आहे त्या परिवारातील एक सदस्य अनिल पोखरणा, पोखरणा ज्वेलर्स, अहमदनगर. आज अहमदनगरमध्ये अभूतपूर्व असं बालाजीचं दर्शन नगरमध्ये होत आहे. आजकाल दिवसेंदिवस बालाजीला जाऊन दर्शन घेणं एवढं सोपं राहिलेलं नाही. फार अवघड, बारा तास, आठ तास, दहा तास अशी एवढा वेळ बालाजीला गेल्यावर लागतो आणि इथे आज बालाजी येऊन आपल्याला दर्शन देणार आहेत. ही अरेंजमेंट सौरभ बोरा परिवाराने केलेली आहे. त्यात सौरभ बोरा इतकाच सहभाग सर्व जे व्हॉलेंटियर किंवा जे काम करतायत त्यांचा आहे. मी सर्वांना आवाहन करेल की तिरुपती बालाजी, पद्मावती माता आणि ल महालक्ष्मी मातेबरोबर जे लग्न सो सोहळा होणार आहे तो अगदी भव्य दिव्य स्वरूपात असेल, त्याचा जरूर लाभ घ्यावा. दुपारी चार वाजता बडीसाजन मंगल कार्यालयामधून मिरवणूक निघणार आहे व संध्याकाळी सहा ते साडेसात या वेळेत लग्न समारंभ शिल्पा गार्डनला होणार आहे. जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि बालाजीवर येणाऱ्या प्रसादाचा सुद्धा लाभ घ्यावा अशी मी सर परिवारातर्फे विनंती करतो.